मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तुळशीचे विविध गुणधर्म आणि महत्त्व. तुळस, ज्याला आपल्या हिंदू धर्मात पवित्र समजले जाते, त्यामुळे ती प्रत्येकाच्या घरात लावली जाते. तुळशीला तुळस किंवा ocimum sanctum म्हणूनही ओळखले जाते. ही एक औषधी वनस्पती आहे जी भारतीय संस्कृतीत आणि आयुर्वेदात खूप महत्त्वाची मानली जाते. तुळस ही देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची आवडती वनस्पती मानली जाते, त्यामुळे तिची पूजा केली जाते. तुळशीचे रोप घरात लावल्याने सुख, समृद्धी आणि शांती येते असे मानले जाते. तुळशी विवाह. कार्तिक महिन्यात तुळशी विवाह करण्याची प्रथा आहे, ज्यामध्ये तुळशीचे लग्न विष्णूच्या शालिग्राम मूर्तीशी लावले जाते. अन्न शुद्धीकरण. तुळशीची पाने अन्नात ठेवल्याने ते अन्न शुद्ध होते असे मानले जाते. वास्तुशास्त्र. तुळशीला वास्तुशास्त्रातही महत्त्वाचे स्थान आहे. घराच्या अंगणात तुळस लावल्याने वास्तुदोष दूर होतात असे मानले जाते. तुळशीचे आरोग्य फायदे. तुळशीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबायोटिक गुणधर्म असल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. पचन सुधारते. तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते आणि ॲसिडिटीसारख्या समस्या कमी होतात. सर्दी खोकल्यासाठी फायदेशीर. तुळशीच्या पानांचा काढा किंवा चहा सर्दी, खोकला आणि कफ कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. तणाव कमी करते. तुळशीमध्ये तणाव कमी करण्याचे गुणधर्म आहेत आणि ते मानसिक शांतीसाठी देखील उपयुक्त आहे. त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. तुळशीच्या पानांचा वापर त्वचेच्या समस्या आणि केसांच्या आरोग्यासाठी केला जातो. तुळशीचा वापर औषधी म्हणून. तुळशीची पाने, बिया आणि मुळे विविध आयुर्वेदिक औषधांमध्ये वापरली जातात. तुळशीची पाने चहामध्ये टाकून पिणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तुळशीची पाने पाण्यात उकळून ते पाणी पिणे फायदेशीर आहे. तुळशीच्या पानांचा काढा माउथवॉश म्हणून वापरला जातो. निष्कर्ष. तुळस ही एक बहुगुणी वनस्पती आहे, जी धार्मिक, सांस्कृतिक आणि आरोग्यदायी दृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. तिचे फायदे अनेक आहेत आणि म्हणूनच ती घराघरात पूजली जाते.